नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, पहिल्यांदा एक सूचना देतो की गेले दीड दोन महिने माझ्याकडे वेगवेगळ्या मार्गाने तक्रारी आणि सूचना येत आहेत की तुम्ही प्रतिपक्ष बनवायचा व्हिडिओ बनवायचे बंद केले का, कारण आम्ही सबस्क्राईब केलंय पण आम्हाला नोटिफिकेशन मिळत नाही. तर सबस्क्रायबर असून नोटिफिकेशन का मिळत नाही यूट्यूब करून, याचा खुलासा मी देऊ शकत नाही, कारण तंत्रज्ञानातला मी कोणी जाणकार नाहीये आणि कुठे कसल्या तक्रारी करायच्या किंवा रडत बसायचं यासाठी माझ्याकडे वेळ पण नाहीये. मी मला जे सांगायचं ते सांगतो, अपलोड करतो आणि नियमित करतोय, कुठेही त्यात खंड पडलेला नाही. एखाद्या वेळेला आजारपणामुळे एखादा व्हिडिओ कमी झाला असेल, पण अन्यथा मी घसा त्रास देत असला तरीही व्हिडिओ करतो किंवा व्हिडिओ बंद झालेले नाहीत. खरंच तुम्हाला ऐकायचं असेल कृपया शोध घ्या, मित्रांशी सहकार्य करा आणि माझ्या व्हिडिओचा लिंक ऐकायचा असेल तर मिळवण्याचा प्रयत्न करा, एकमेकांना फॉरवर्ड लिंक करत जा. असो, आता मी आजच्या विषयाकडे वळतो. माझ्या नागपूरच्या एका मित्राने मला काल रात्री फोन करून सांगितलं, सॉरी काल रात्री नाही, अगदी पहाटेच्या सुमाराला, की एवढ्या भयंकर नागपूरच्या कडाक्याच्या थंडीमध्ये लोक अनेक ठिकाणी थंडी सहन होत नाही म्हणून शेकोटी पेटवून बसले असताना एक इसम संशयास्पद रीतीने विधानसभा विधान भवन जे नागपूरचं आहे, जिथे विधानसभेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्या परिसरामध्ये संशयास्पद रीतीने अंगावर शाल गुंडाळून, स्वेटर वगैरे घालून, माकड टोपी वगैरे घालून रस्त्यावर काहीतरी शोधत फिरताना दिसला, म्हणून पोलिसांनी हटकलं. आणि तेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं करी हा कोणीतरी संशयास्पद इसम नाहीये, हा तर दैनिक सामनाचा कार्यकारी संपादक आहे, संजय राऊत आहे. आणि हा इतक्या अपरात्री मध्यरात्री नागपूरच्या विधान भवनाच्या परिसरामध्ये रस्त्यावर एकटाच काय शोधत फिरतोय काळोखात, म्हणून चौकशी केली. तेव्हा त्या पोलिसांना संजय राऊतांनी म्हणे सांगितलं की मी दगड शोधत फिरतोय. पोलिसांना गंमत वाटली, इतक्या रात्री काळोखामध्ये बॅटरी घेऊन माणूस दगड कसले शोधत फिरतोय, असं काय दगडाचं महत्व आहे, कारण हिरे सुद्धा दगडच असतात. कुठचा हिरा, हिऱ्याची अंगठी वगैरे हरवली आहे आणि ती संजय राऊत शोधतायत का?
तर संजय राऊत म्हणाले, नाही, मी उद्धव ठाकरेंनी मारलेले दगड शोधत फिरतोय. आता ते पोलीस अनेकच चकित झाले की उद्धव ठाकरे तर कालच सकाळी दुपारी कधीतरी नागपूरला आलेत आणि त्यांनी असे कुठले दगड मारले आणि ते इतके मूल्यवान आहेत की ते शोधण्यासाठी संजय राऊत रात्री अपरात्री मध्यरात्री त्या विधान भवनाच्या परिसरामध्ये फिरतायत. पोलिसांनी हा प्रश्न संजय राऊतांना विचारला तर संजय राऊत म्हणाले, अहो तुम्हाला माहित नाही, आमच्या पक्षप्रमुखांनी, आमच्या साहेबांनी असे काही दगड मारलेत की त्या एका दगडामध्ये दहा दहा पंधरा पंधरा पक्षी मरून पडलेत, तुम्हाला आसपास दिसत नाही, विधान भवनाच्या परिसरामध्ये मेलेल्या पक्ष्यांचा खच पडलेला आहे. कारण आमचे उद्धव ठाकरे साहेब एक दगड मारतात, त्याच्यामध्ये कधी कधी पाच पन्नास पाचशे पाच हजार पक्षी मरतात आणि असे इतके पक्षी मरून पडलेत, त्या पक्ष्यांच्या ढिगाऱ्याखाली कुठेतरी ओरिजिनली उद्धव ठाकरेंनी मारलेला दगड सापडतो का याचा मी शोध घेतोय. कारण साहेबांनी मला कामाला लावले की असे दगड विरळा असतात, ते शोधून शोधून आणावे लागतात की एक दगड मारला की पाच ते पंचवीस पाचशे पक्षी एका दगडामध्ये मरतात. आणि हा मराठी माध्यमांनी लावलेला शोध आहे. त्यामुळे आजकाल उद्धव ठाकरे रस्त्यावर कुठे मिळेल तो दगड उचलत नाही, त्यांनी आपले काही खास दगड बाळगलेले आहेत, मातोश्रीमध्ये जपून कपाटात बंद ठेवलेले आहेत. जेव्हा कधी वेळ येईल तेव्हा उद्धव ठाकरे त्यातला एकाच दुसरा दगड उचलतात आणि भिरकावतात, मग तो दगड लागून एकाच वेळेला लाखो पक्षी मरत असतात. असो, मुद्दा इतकाच की उद्धव ठाकरे हे सतरा तारीखला नागपूरला पोहोचले, कारण ते विधान परिषदेचे सदस्य आहेत आणि विधिमंडळाच्या कामकाजात भाग घेण्यासाठी म्हणजे तिथे हजेरी बुकावर सही करण्यासाठी उद्धव ठाकरे आपले सुपुत्र आणि आपले भाचे वरुण सरदेसाई यांना घेऊन पोहोचले. त्याच्याबरोबर आणखीन लटांबर असतंच. तर असे उद्धव ठाकरे अचानकपणे देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेले. देवेंद्र फडणवीसांनी पण म्हणे विना विलंब त्यांना वेळ दिला. उद्धव ठाकरेंनी नुसता फोन केला की मला तुम्हाला भेटायला यायचंय, अभिनंदन करायला यायचंय. देवेंद्र फडणवीसांनी एवढ्या गडबडीमध्ये, आणि गडबड का मी म्हणतोय, मंत्रिमंडळाचा शपथविधी आणि मंत्रिमंडळ विस्ताराचा शपथविधी होऊन तीन चार दिवस गेलेत, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपल्या मंत्र्यांना त्यांची त्यांची खाती ठरवून न्यायला सवड मिळालेली नाही.
एकोणचाळीस मंत्र्यांना आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना त्यांची खाती बहाल करायला ज्या मुख्यमंत्र्याला वेळ मिळत नाही, अशा गडबडीत आणि घाईत असलेल्या मुख्यमंत्र्याने उद्धव ठाकरेंना विनाविलंब भेटीची वेळ द्यावी एक पुष्पगुच्छासाठी. याचा अर्थ त्या भेटीत काहीतरी महत्व असणार. अर्थात उद्धव ठाकरे रोज टोमणे मारतात, यावेळेला ते पुष्पगुच्छ घेऊन आले. आणि मला ते जुन्या कुठच्या चौदवी का चांद वगैरे सिनेमातलं कुठचं तरी गाणं आठवलं की दूज का चांद नावाचं मन्नाडेचं, फुलं गेंदवान मारो. तर हे पुष्पगुच्छ मारायला आले होते की काय कल्पना नाही. तर उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यामुळे एका दगडात किती पक्षी मारले याची मग माध्यमामध्ये संपूर्ण दिवसभर चर्चा चालू राहिली. कोण म्हणतो की देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन उद्धव ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी मारले, कोण म्हणतो पाच पक्षी मारले. संजय राऊत तर समजतायत की लाखो पक्षी मेलेत आणि त्या ढिगाऱ्यामधून ते तो दगड शोधतायत की एका दगडाने इतके पक्षी मारत असतील तर तो दगड मूल्यवान असला पाहिजे. असो, मुद्दा असा असतो मित्रांनो की एक तर तू राहशील किंवा मी राहीन इथपर्यंत टोकाची भाषा वापरलेले उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांचा किती द्वेष करत असतील की ज्याला आपण कलंक म्हटलं असा माणूस आज अचानक पुष्पगुच्छ द्यायला देवेंद्र फडणवीसांकडे जातो तेव्हा कुछ तो गडबड है भैया. त्यामुळे अचानक उद्धव ठाकरेंना ही सद्बुद्धी कुठून झाली हा विषय चर्चेचा असतो. माणूस इतक्या टोकाला जाऊन दुश्मनी का करतो याची उत्तर मित्रांनो आपल्याला मिळत नाहीत अनेकदा. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी कधीही एखादा अपशब्द, अपमानास्पद शब्द उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध वापरलेला नाही. पण उद्धव ठाकरे मात्र कारण नसताना अक्षरशः खरूज खाजवावी तसं टरबुजा, कलंक, फडतूस काय काय शब्द वापरून मोकळे झाले. आणि जर तुम्हाला जाहीररित्या बोलताना एखादा माणूस कलंक वाटत असेल तर आज तुम्ही त्याच कलंकाला पुष्पगुच्छ द्यायला का गेलात हा प्रश्न पडतो. मग ते एक खोळेपणा नेहमी खोटं खोटं बोलायचं असतं की महाराष्ट्राची संस्कृती आहे की राजकारणात आपण जे बोलतो तसं काय म्हणतात एकमेकाचे शत्रू नसतात, प्रतिस्पर्धी असतात. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे.
म्हणजे किती खोटं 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 पाखंड माध्यमा म्हणून देखील याचं जे कौतुक महाराष्ट्राची संस्कृती आहे. कसली संस्कृती आहे महाराष्ट्राची? एकमेकाला कलंक म्हणणं ही भाषा आहे. ही भाषा आचार्य अत्रे आणि बाळासाहेब ठाकरे यांना सोबत होती, कारण ते राजकारणाच्या पलीकडे राहून जगत होते, वागत होते. पण जे प्रत्यक्ष राजकारणामध्ये आकंठ बुडालेले होते त्यांनी कधीही असली भाषा वापरली नाही जसली भाषा उद्धव ठाकरे आणि त्यांचे सगळे बगलबच्चे वापरतात. ज्या प्रकारच्या भाषेत आणि शब्दात त्यांनी देवेंद्र फडणवीसांचा अपमान केलेला आहे, ते खाई त्याला खवखवे म्हणतात, तसं आता अंगाशी आलेलं आहे की ज्याला इतका तुच्छतेने वागवला त्याचे पाय धरायची वेळ आली आहे आणि ती वेळ दुसऱ्या कोणी आणलेली नाही, तुम्ही तुमच्यावर आणले तुमच्या वर्तनातून. जनतेमध्ये आपल्याविषयी दुजा भाव उद्धव ठाकरेंनी स्वतः निर्माण केला आणि त्याचा परिणाम दिसतोय. पण असो, पुष्पगुच्छ द्यायला उद्धव ठाकरे का गेले हे शोध घ्यायचा असेल आणि बातमी शोधायची असेल तर बातमी तिथे शोधावी लागते की जिथून ती सुरू होते. आपल्या डोक्यात काय चाललंय त्याच्यानुसार उद्धव ठाकरे वागले, त्यानुसार देवेंद्र फडणवीस वागले, असं गृहीत धरून तुम्हाला बातमी मिळवता येत नाही की बातमी समजून घेता येत नाही, तर तुम्ही सांगणार काय? देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आणि त्याच्या विरुद्ध जातीय अपप्रचार करून सुद्धा देवेंद्र फडणवीस अत्यंत सुसंस्कृतपणे शरद पवारांचा सुद्धा मान राखतात. तो मान उद्धव ठाकरे कोणाचाही राखत नाहीत हे जगजाहीर आहे. आणि तरीही देवेंद्र फडणवीस संस्कृतीनुसार वागले असतील तर गोष्ट वेगळी आहे. उद्धव ठाकरे संस्कृती वगैरे सांभाळायला त्यांना पुष्पगुच्छ घेऊन गेले नाही. पुष्पगुच्छ घेऊन गेलेत याचा अर्थ काहीतरी पोटात भीतीचा गोळा उठलेला आहे की कालपर्यंत आपण ज्याच्यावर राजकीय सूडबुद्धीने वागलो, उपमुख्यमंत्री असताना पण सूडबुद्धीने वागलो आणि आपण मुख्यमंत्री असताना पण नको नको त्या प्रकरणात देवेंद्र फडणवीसला गोवून लटकवण्याचा प्रयत्न केला. आठवतं मुंबईच्या कुठच्या त्या औषध लॉकडाऊनच्या काळामध्ये एका पोलीस अधिकाऱ्याकडून देवेंद्र फडणवीसांना समन्स करण्यात आलं होतं आणि मग गवगवा झाला तेव्हा नाही नाही आम्ही त्यांची बाजू ऐकायला फक्त स्टेटमेंटसाठी बोलवलेलं आहे, आम्ही काय त्यांना समन्स पाठवलेलं नाही किंवा वॉरंट पाठवलेलं नाही, असे खुलासे करावे लागले होते. मुद्दा इतकाच मित्रांनो, मुद्दा इतकाच आहे की उद्धव ठाकरे घाबरलेत, कारण मन चिंती ते वैरी न चिंती. आपण ज्या सूड भावनेने मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी वागलोय, आज जर त्यांनी सूड घ्यायचा ठरवला तर आपल्याला पळता भुई थोडी होईल याची भीती उद्धव ठाकरेंना सतावते आहे. आणि त्या भीतीचं कारण साधं सरळ आहे की गृह खातं आपल्यावर काय काय कारवाई करू शकते याची भीती उद्धव ठाकरेंना सतावते आहे. उद्धव ठाकरेंना कसं कसं गोवायचं यासाठी संजय पांडे हे महाराष्ट्र पोलीस खात्याचे सर्वोच्च प्रमुख असताना ज्या ज्या उचापती केल्या त्याचा पेन ड्राईव्ह आता समोर आलेला आहे. प्रवीण चव्हाण नावाचे सरकारी वकील त्यांच्या दालनामध्ये कार्यालयामध्ये बसून फडणवीस असोत, गिरीश महाजन असोत किंवा आणखीन कोण असोत, त्यांना कुठच्या कुठच्या खोट्या प्रकरणामध्ये गोवता येईल, एक नंबर नाही तर दोन नंबर तीन नंबर आरोपी किंवा सूत्रधार म्हणून आरोपी बनवता येईल, या सगळ्याच्या ज्या व्हिडिओ कॅसेट तयार झाल्या किंवा पेन ड्राईव्ह तयार झाले त्याची भीती उद्धव ठाकरेंना झोप लागू देत नाहीये. आणि त्यामुळे हा जो अचानक गुलदस्ता झालाय तो गुलदस्ता त्यातून आलाय, त्यातून आलेला आहे. कुठचे दगड मारले आणि पक्षी पडले वगैरे नाही. उद्धव ठाकरे तोल जाऊन पडले तरी पृथ्वी गडगडली, उद्धव ठाकरे पडले नाहीत, पृथ्वी गडगडली. असलं काहीतरी विश्लेषण करणारे जे दिवटे आहेत त्यांना असं वाटतं की उद्धव ठाकरे यांनी देवेंद्रची भेट घेतल्यामुळे अजितदादा आणि एकनाथ शिंदे अस्वस्थ झालेले आहेत. कोणी अस्वस्थ झालेलं नाही आणि व्हायचं कारण नाहीये. ज्याने दोन हजार एकोणीस साली निवडणुकीचे निकाल लागेपर्यंत आपल्याशी दगाफटका करणार याची सुतराम कल्पना देवेंद्रला लागू दिली नाही, त्याच्यावर देवेंद्र फडणवीस आता विश्वास ठेवणार, त्याला जवळ घेणार. आणि ज्यांनी आपला पक्ष, आपली आमदारकी, सगळंच्या सगळं राजकीय करी करिअर धुळीला मिळण्याचा धोका पत्करून देवेंद्र फडणवीस यांच्या साथीने स्वपक्षामध्ये दुफळी माजवली, ते एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांना देवेंद्र फडणवीस वाऱ्यावर सोडणार, हे कुठलं लॉजिक आहे? ज्या माणसाने पाच वर्षापूर्वी निवडणुकीत अख्ख्या प्रचारामध्ये आपल्या सोबत राहून खांद्याला खांदा लावून प्रचार करताना निकालानंतर आपल्याशी दगाफटका केला, त्याला वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी आपल्यासाठी धोका पत्करणारे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना भयभीत करण्याची काहीतरी डावपेच केले आणि उद्धव ठाकरे त्यासाठी गुलदस्ता घेऊन आले. हे फक्त मूर्खाच्या नंदनवनात वावरणारे असलं लॉजिक सांगू शकतात. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना राजकीय हुलकावणी देणं किंवा सहकार्य देणं याची देवेंद्र फडणवीसांना आज गरज सुद्धा नाहीये. त्यांच्याकडे स्वतःचं एकशे बत्तीस संख्याबळ आहे, अधिक पाच सहा अपक्षांचा पाठिंबा आहे आणि शिंदे किंवा अजितदादा यांच्या पक्षातून निवडून आलेले बारा ते चौदा मूळचे भाजपवाले आमदार आहेत. असं असताना एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्याशी लपंडाव खेळायला उद्धव ठाकरे यांना गुलदस्ता घेऊन देवेंद्र फडणवीस बोलवतील यासारखा मूर्खपणा राजकारणात विश्लेषक पण करणार नाहीत, राजकीय नेते तर करणंच सोडून द्या. मुद्दा साधा आहे, उद्धव ठाकरे ह्या भरगप भरकम सरकार सत्तेत आल्यामुळे भयभीत झालेले आहेत आणि आपल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये आपण प्रशासनाचा कसा गुन्हेगारी वापर करून घेतला त्यावर आता कठोर कारवाई देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या महायुती सरकारने करायचं ठरवलं तर आपल्याला तोंड लपवायला सुद्धा जागा नाही, याचा साक्षात्कार उद्धव ठाकरेंना झालाय आणि त्याची साक्ष त्या भेटीनंतर आदित्य ठाकरे पत्रकारांशी बोलले त्यामध्ये मिळते. सुनील प्रभू, सचिन अहिर किंवा आणखीन कोण कोण, अंबादास दानवे हे त्या भेटीनंतर पत्रकारांशी बोलले, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आदित्य ठाकरे बोलले. आदित्य ठाकरे यांनी पत्रकारांना सांगितलं की शपथविधी होऊन आठवडा झाला, अजून खाते वाटप होत नाही आणि सरकार झाले त्या सरकारमध्ये गृहमंत्री कोण हे लोकांना कळणं आवश्यक आहे. आदित्य ठाकरे यांना अचानक महाराष्ट्रात आपल्या विरोधी पक्षाचा गृहमंत्री कोण असणार याची इतकी चिंता का लागून राहिली आहे, का लागून राहिली आहे?
उद्धव ठाकरे यांच्या कारभारातला पेन ड्राईव्ह जो हायकोर्टात सादर झालेला आहे, विधानसभेच्या तत्कालीन अध्यक्षांना देवेंद्र फडणवीसांनीच दिलेला होता. आणखीन वेगवेगळे पेन ड्राईव्ह आहेत. त्याखेरीज जे वेगवेगळे आरोप दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या विषयात झाले त्याची एस आय टी आहे. या सगळ्यावर आता कठोर उपाययोजना इतक्या भरभक्कम बहुमतानंतर करणारा गृहमंत्री आला तर मग आपलं काय, ही जी चिंता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे धावत धावत नागपूरला पोहोचले आणि विनाविलंब त्यांनी नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यांना पुष्पगुच्छ दिला. त्यामागे कुठलीही महाराष्ट्राची महान राजकीय संस्कृती सभ्यपणा नाही. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस असं त्याला म्हणता येईल. आणि त्याचा पुरावा खुद्द आदित्य ठाकरेंनी दिला की गृहमंत्री कोण हे लोकांना कळलं पाहिजे, म्हणजे आदित्य ठाकरेंना उद्धव ठाकरेंना कळलं पाहिजे. बाकीचं कुठलं खातं कोणाकडे जातं याची पर्वा नाहीये. पर्वा आहे ती गृहमंत्र्याची आदित्य ठाकरेंना पर्वा आहे. आणि त्यामुळेच एका दगडात कुठचे पक्षी मारलेले नाहीत, तर देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या गृहमंत्र्याने एक दगड मारला तर आपले किती किती पक्षी मरतील आणि एक एक पीस गळून पडेल याच्या भीतीने ठाकरे पिता पुत्र धावत धावत नागपूरला देवेंद्र फडणवीसांना पुष्पगुच्छ द्यायला गेले. मला अशा वेळेला बाळासाहेबांच्या एका वाक्याची आठवण येते. बाळासाहेब एका वेळेला म्हणाले होते पंच्याण्णव शहाण्णव मध्ये की तुमचा दाऊद, उद्धव ठाकरे सॉरी शरद पवारांना उद्देशून म्हणाले होते, काँग्रेसला उद्देशून, तुमचा जर दाऊद असेल तर आमचा गवळी असं बोलले होते. त्याच स्टाईलने शैलीमध्ये बोलायचं तर उद्धव ठाकरे यांची देवेंद्र बरोबर झालेली भेट म्हणजे तुमचा पेन ड्राईव्ह तर आमचा गुलदस्ता, आमचा पुष्पगुच्छ एवढाच त्याचा अर्थ आहे. कृपा करून असा गृहमंत्री आणू नका किंवा गृह खातं असं चालवू नका की आम्हाला आमच्या घरात आणि मुंबईत राहणं अशक्य होऊन जाईल, यापेक्षा अधिक काही नाही. त्यामुळे एका दगडात किती पक्षी मेले तो दगड संजय राऊत शोधतायत आणि बाकीचेही पत्रकार शोधत असतील तर त्यांनी शोधत बसावं. असा कुठलाही दगड ना उद्धव ठाकरेंनी उचलला न मारला, ना असा कुठचा दगड आहे ना कुठचा पक्षी मेलेला आहे. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. ज्यांना लिंक मिळत नसेल त्यांना एकमेकाला फॉरवर्ड करा. नमस्कार.